दंडाच्या आधारावर ते लोकांना लुटत होते. तर तोच दंड इथं त्यांनी हे केला, तर त्या वाळक्या शुष्क काठीला सुद्धा पालवी फुटली आणि वाल्याचा valmiki झाला.
ही जी आहे ती वाल्मिकीची मूर्ती. आम्ही अनवाणी आहोत आणि जंगलातून चाललोय. एवढी सुंदर अशी वनराई आहे आणि सुंदर असा गारवा पसरलाय सगळ्या बाजूनं, इतकं भारी वाटतंय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो नेहमीप्रमाणेच भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललोय खूप सुंदर असं ठिकाण पाहण्यासाठी, ते म्हणजे वाल्मिकी पठार. ज्यांनी रामायण लिहिलं असे valmiki ऋषी यांचं ते सुंदरसं स्थान आहे. ढेबेवाडीतून सनबूर मार्गे जवळजवळ जो घाट आहे तो चढून आपण वरती आलोय आणि वरती आल्यानंतर सरळ वरती इथं आपण आल्यानंतर आपल्याला दिसतंय हे मोठासं पठार. आपण एकदम पठारावर आहे आणि मोठ्या मोठ्या पवनचक्की आपल्याला इकडे पाहायला मिळतात. आणि तुम्हाला इकडे दिसेल हा जो डाव्या बाजूला रस्ता जातो कारळ्याला आणि उजव्या बाजूला रस्ता जातो तो सरळ जातो वाल्मिकीला. इकडे एक तुम्हाला चौकी दिसेल, प्रादेशिक वन विभाग आहे या ठिकाणची, त्यांची ही चौकी किंवा कुटी आपल्याला इथं पाहायला मिळते. जाताना आपल्याला अशा बऱ्याच संरक्षित देवराया पाहायला मिळतात. म्हणजे इकडे अशा तुम्हाला ही छोटी देवराई आहे, अशा बऱ्याचशा देवराया आपल्याला या ठिकाणी दिसतात. आणि आजूबाजूचा परिसर पूर्णपणे थोडासा म्हणजे पठार मोकळा आहे, जास्त झाडं नाही आहेत, पण इकडे तुम्हाला अशा देवराया दिसतील. valmiki ऋषी आधी कोण होते म्हणजे वाल्या कोळी. वाल्या कोळी यांचे valmiki ऋषी कसे झाले हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे आणि कुठे ते ठिकाण मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि फायनली आपण पोहोचलोय या वाल्मिकी पठाराच्या एंट्रन्सपाशी, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प निसर्ग पर्यटन केंद्र Paneri. आणि मोठी कमान आहे आणि इथं एक चेक पॉईंट आहे, इथं तुम्हाला एंट्री करावी लागते आणि एंट्री केल्यानंतर तुम्हाला आतमध्ये जाता येतं. इथं असे वेगवेगळे पक्षी आपल्याला पाहायला मिळतात या जंगलामध्ये आणि हे चांदोली राष्ट्रीय उद्यानातील पक्षी वैभव सगळं आपल्याला दिसतंय. आणि हा जो पूर्णपणे भाग येतो तो पूर्णपणे चांदोली अभयारण्याच्या मध्ये येतो.
मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय मंदिरापाशी. जवळजवळ गेटपासून एक अर्धा ते 1 किलोमीटर अंदाजे पुढं आल्यानंतर आपण पोहोचतो या मंदिरापाशी, मुख्य मंदिरापाशी. आणि त्याच्या आजूबाजूला मोठं असं पटांगण आहे, इथं आपण गाड्या वगैरे लावू शकतो. गाड्या लावण्यासाठी पार्किंग बरंच मोठं असं आहे. आणि हे मंदिर आहे जे आता जीर्णोद्धार करण्यात आलेलं हे मंदिर आहे, त्याचं आता नवीन बांधकाम चालू आपल्याला आहे असं दिसतंय. मंदिर जसं तुम्ही तुम्हाला सांगितलं अलीकडं जीर्णोद्धारित केलेलं असल्यामुळं तुम्हाला आता काम चालू असलेलं दिसेल. तर मंदिराच्या आतमध्ये जाताना इथे जसं आपण आतमध्ये येतो तर मोठा असा सभामंडप आपल्याला इकडे दिसतोय. लगेच इकडे मुख्य जे स्थान होतं या स्थानावर, या ठिकाणावर पहिल्यांदा जुनं असं लाकडातील मंदिर होतं, जसं आपल्याला एक तर जे आलेले काका आहेत त्यांनी सांगितलं. आणि ही जी आहे ती वाल्मिकीची मूर्ती आणि आपल्याला मूर्त्या इकडं पाहायला मिळतात. खूप दिवसापासूनची इच्छा होती की हे स्थान मला पाहायचं आहे, आजूबाजूचा परिसर पाहायचा आहे आणि तो आत्ता पाहायला मिळतोय. या ठिकाणी बरेच भाविक मंडळी आलेले आहेत आणि दर्शनासाठी आलेले आहेत. तुम्ही कुठून आले का सर्व?
आम्ही भांडूप मुंबईत आलो.
ओके, मुंबई, म्हणजे मुंबईवरून इथं आलेले आहेत दर्शन घेण्यासाठी. तर तुम्ही दरवर्षी येता की असं पहिल्यांदाच आलेला आहात?
आम्ही पहिल्यांदाच आलो.
पहिल्यांदाच. बरं बरं. या मंदिराच्या बाजूलाच आपल्याला इकडे हे अजून एक मंदिर पाहायला मिळतं, ते म्हणजे चोखोबांचं मंदिर, संत चोखामेळा यांचं मंदिर आपल्याला इकडे हे पाहायला मिळते. आता पूर्णपणे बांधकाम चालू आहे, तुम्हाला दिसेल आजूबाजूला जर तुम्ही पाहिलं तर. आणि ह्या पुरातन अशा मूर्त्या, ही मूर्ती जुनी आहे आणि ह्या थोड्याशा अलीकडच्या काळातील मूर्त्या, आणि ही एक आपल्याला मूर्ती इकडे पाहायला मिळते. आणि बरोबर या दोन्ही मंदिरांच्या पुढेच आपल्याला हे अजून एक सुंदर असं मंदिर दिसतं, ते म्हणजे महादेवाचं मंदिर. आणि इथे येतानाच तुम्हाला दगडातील मंदिर पाहायला मिळतं. इकडे महादेवांचं मंदिर आपल्याला इकडे हे पाहायला मिळतंय. आणि आजूबाजूला सुंदर अशी वनराई आहे, पूर्णपणे दाट अशी वनराई आहे. त्या मंदिरातून तसंच पुढं आलोय आम्ही आणि तुम्हाला दिसेल आम्ही अनवाणी आहोत आणि जंगलातून चाललोय. इथं पायवाट आहे पण एवढी सुंदर अशी वनराई आहे आणि सुंदर असा गारवा पसरला आहे सगळ्या बाजूनं, इतकं भारी वाटतंय. तिथून तसं आपल्याला पुढं जायचं आहे.
इथे एक अजून एक स्थान आहे, त्याची माहिती आपल्याला निलेश सर देणार आहेत.
नमस्कार मित्रांनो, आज आपण वाल्मिक पठारावर वाल्मिकींच्या मंदिराजवळ आलो. याच अरण्यात वाल्मिकी पूर्वी वाटसरूंना अडवत होते, ज्या दंडाच्या आधारावर ते लोकांना लुटत होते, तोच दंड ज्यावेळेस त्यांना नारद मुनींनी अनुग्रह केला आणि तदनंतर तोच दंड इथं त्यांनी हे केला, तर त्या वाळक्या शुष्क काठीला सुद्धा पालवी फुटली आणि वाल्याचा वाल्मिकी झाला. या ठिकाणी लोक भारतातून सर्व ठिकाणावरून येतात, काही श्रद्धेनं या ठिकाणी असे दगडाचा संसार मांडतात. ते आकर्षक अशी तुम्हाला मांडणी या ठिकाणी दिसेल.
या ठिकाणी या फलकावर आपल्याला या ठिकाणाबद्दलची संपूर्ण माहिती दिलेली आहे. म्हणजे हेच ते ठिकाण, हेच ते पवित्र ठिकाण ज्या ठिकाणी वाल्याचा म्हणजे वाल्मिकी झाले आणि त्यांनी सुंदर असं रामायण पुढं रचलं. तर त्याची संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेली आढळते. आणि त्याच्याच बाजूला तुम्हाला Paneri म्हणजे हे जे ठिकाण आहे निसर्ग पर्यटन केंद्र, तर याची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्यानुसार तुम्ही सर्व परिसर पाहू शकता आणि इथली माहिती घेऊ शकता. मित्रांनो, आता सगळं शूट इथलं झालेलं आहे, पण या ठिकाणी हे सह्याद्री व्याघ्र प्रकल्प असल्यामुळं आपल्याला ड्रोन शूट घेता आलेलं नाही आहे या सुंदर ठिकाणाचं. त्याच्यामुळं म्हणजे तुम्हाला मी सांगेन की इथं आल्यानंतर इथले जे नियम आहेत ते सगळे तुम्ही पाळा आणि त्यानुसारच इथं सगळं तुम्ही पाहू शकता, एवढे मी तुम्हाला सांगेन, कारण खूप सुंदरसं हे ठिकाण आहे, पाहण्यासारखे पूर्ण ठिकाण आहे. मित्रांनो, आत्ता आपण खूप जबरदस्त, खूप सुंदर असं, खूप छानसं ऐतिहासिक ठिकाण पाहिलं, ते म्हणजे वाल्मिकी ऋषी, जिथं वाल्याचे वाल्मिकी ऋषी झाले. हे सुंदरसं स्थान जिथं त्यांनी तपश्चर्या केली होती आणि आजूबाजूचा परिसर पाहिला, खूप छान वाटलं या ठिकाणी येऊन. आणि मी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगेन, हे क्षेत्र सह्याद्री व्याघ्र प्रकल्प याच्या अंडर येत असल्यामुळे इथं बरेचसे रिस्ट्रिक्शन्स आहेत. तर मी तुम्हाला सांगेल की त्यांनीचे जे नियम आहेत ते तुम्ही काटेकोरपणे पाळा. आणि निलेश सरांनी पण आपल्याला इथं बरीचशी माहिती दिली, व्हिडिओमार्फत तुम्हाला माहिती ती कळाली असेलच. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून कळवा. आवडले असल्यास लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर जे बेल आयकॉन दिसते त्याला नक्की क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असे सुंदर छानसे भन्नाट असे व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा पाहायला मिळतील. तर आम्ही सर्व घेतो तुमची रजा, तोपर्यंत जय महाराष्ट्र.